नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आमच्या गावाकडे बनणारी मटण थाळी. तर हे तुम्ही पाहू शकता, हे रश्श्याचं मटण, बाजरीची भाकरी आणि कांदा. हे अर्धा किलो बोकडाचं मटण आहे. याला आता मी पुरेशी हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून घेतली आहे. आता हे छानपैकी हलवून घेतलं. हे आपण एक वीस ते पंचवीस मिनिट मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. हे आपण मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आता, पण आपण आळणी मटण शिजवण्यासाठी हा एक कांदा बारीक चिरून घालणार आहे. बारीक चिरून घातलेला कांदा जर आळणी मटणला वापरला तर मटणाची खूप छान चव येते आणि त्या आळणी सूप पण खूप चवीला छान लागतं. तर ठीक आहे, मी आता हा कांदा बारीक चिरून घेतो. ही थोडीशी मी हिरवी कोथिंबीर घेतली आहे, ही पण आपण आळणी मटणला थोडीशी चिरून टाकणार आहे. ओके, टेस्ट छान येते याने. कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहे. बेसिकली आमच्या गावाकडे पातेल्यात शिजवतात, पण पुण्यामध्ये आपणास माहिती आहे आपण कुकरमध्ये आपणास लवकर वेळ वाचवायचा याच्यासाठी शिजवतोय आपण. अदरवाईज मला तर पर्टिक्युलरली पातेल्यात शिजवलेलं चुलीवरचं मटण खूप आवडतं. ओके, तर ठीक आहे, आपण सुरू करूया.
हं. तुझी मटणाबद्दलची गावाकडची एखादी आठवण सांग.
आमच्याकडे आमच्या गावाला यात्रा खूप मोठी असते. तर आमच्या यात्रेला जवळपास मी लहानपणी पाहिलंय की चाळीस चाळीस किलो मटण शिजवलं जायचं. आणि हे मटण शिजवताना बेसिकली आमच्या घरचे सगळे शिजवायचे, याच्यामध्ये कुठेही आचारी किंवा अशी बाहेरची हेल्प नसायची. तर ते शिजवलेलं जे मटण आहे ना, खरंच अप्रतिम सुरेख टेस्ट असते त्याची. चला, कुकर गरम झालाय तर मी थोडंसं तेल टाकून घेतो.
बास.
तेल आता छान गरम झालंय तर तेलामध्ये आपण हा बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेऊयात. मटण आणताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यावेळेस तुम्ही बोकडाचं मटण आणायला जाता त्यावेळेस जो खटीक असतो त्याला एकच सांगायचं की मला सगळे पार्ट्स हवेत, जेणेकरून काय होतं मग तुम्हाला मांडीचं मटण, नंतर चाप असती, का कलेजी असेल, थोडंसं मांद पण घ्यायचं. मांद न विसरता मागून घ्यायचं, कारण बकडा बोकडाच्या मांद्याची जी चव उतरते ना मटणात ती खरंच खरंच सुरेख असते.
हं.
तर तुम्ही मटण कसं आणता त्याच्यावरती तुमच्या बनणाऱ्या भाजीची टेस्ट अवलंबून असते.
येस.
मटण शिजवताना कधीही मटणामध्ये डायरेक्ट थंड पाणी नाही टाकायचं. तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण मटण शिजवून घेतो साईडला असं एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं. भले आपण कुकरमध्ये जरी शिजवत असलो तरी आपण गरम पाणीच फक्त भाजीमध्ये टाकायचं आहे मटण शिजत असताना. तर आता कांदा छान छान गुलाबी सोनेरी कलरचा भाजून झालेला आहे. तर मी आता हे आपण छान मॅरिनेट केलेलं मटण त्याच्यामध्ये टाकणार आहे.
मस्त वास येतोय. हम्म, हम्म, हम्म.
हां, याच्यामध्ये आता आपण मटण टाकून छान हलवून घेतलेलं आहे. आता काय करायचं मित्रांनो, याच्यावरती एक कुकरचं असं झाकण ठेवायचं ॲटलिस्ट एक आठ ते दहा मिनिट. मग काय होतं, तुमच्या मटणाला पाणी सुटतं आणि त्यानंतरच तुम्हाला गरम पाणी टाकून कुकरचं झाकण लावायचं. तर ठीक आहे, आता आपण मी झाकण ठेवलंय, आपण एक पाच ते सात मिनिट बाजूला वेट करूयात.
तर याला ऑप्शन म्हणून आपण कुकरवरती एखादं छोटंसं भांडं ठेवून त्यामध्ये पाणी टाकलं तर मटण जोपर्यंत त्याला पाणी सोडेल तोपर्यंत पाणी कोमट होईल आणि ते पाणी पण आपण यासाठी यूज करू शकतो. पण अगदीच घाई असेल तर आपण उकळलेलं किंवा असं थोडंसं गरम झालेलं पाणी डायरेक्ट मटणामध्ये टाकू शकतो.
चेक करूया, सात मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की किती छान पाणी सुटलंय मटणाला एकदम असं.
वाव, मस्त वास येतोय.
ओके, आता मी एकदा हे हलवून घेतो आणि मग त्यामध्ये गरम पाणी टाकतो.
येस, पाणी पण गरम झालेलं आहे इथे.
गरम करायला पाणी ठेवलं होतं, तर आता मी काय करतो, हे पाणी याच्यामध्ये टाकून घेतो. हा, शक्यतो पाणी टाकताना तुम्हाला किती आळणी रस्सा हवाय त्याच्यानुसार टाकायचं. तर आता आमच्याकडे कसं आहे, मला आळणी रस्सा आवडतो आणि आमच्या बाळाला पण आळणी भात आणि रस्सा. तर मी आता माझ्या हिशोबाने तसं पाणी टाकून घेतलंय. आता एकदा पाणी टाकून घेतलं, हलवून घेतलं आणि मी आता काय करेन, तर मी आता याचं झाकण लावून ठेवेन. ओके, तर शक्यतो आपण काय करतो, रेग्युलर भाजी असेल तर तीन शिट्ट्या करतो, मटणाच्या केसमध्ये आपण एक दोन शिट्ट्या जरा जास्तच करून घ्यायच्या. ओके
येस, चार शिट्ट्या करायच्या.
ओके आता आपण मटण शिजायला ठेवलंय आणि माझ्या अंदाजाप्रमाणे एक वीस ते बावीस मिनिटांमध्ये चार शिट्ट्या होऊन जातात. ओके, तर आता आपण मस्तपैकी सोफ्यावर बसून वेट करू, कधी एकदा आळणी शिजते आणि आपण टेस्ट करतोय.
<laughs>
आपण काळा रस्सा बनवण्यासाठी हे खोबरं आणि हा कांदा घेतलाय. तर आता आपण हे गॅसवर छान भाजून घेणार आहे. याची सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या गावाकडे आपण एक चुलीत तारेत कांदे खोबरं घालून जे भाजायचे ती एक वेगळी मजा. पण ठीक आहे, आपण शहरामध्ये राहतो, आपण असं करू शकतो. आपल्याकडे ही जाळी आहे, आपण याच्यावरती हा कांदा आणि खोबरं आता छानपैकी भाजून घेऊया.
येस,
तर हा कांदा मी असा बुक्कीने फोडून घेतलाय, म्हणजे काय होतं, हा सगळ्या बाजूने छान भाजला जातो.
हम्म.
ओके, तर मी आता गॅस चालू करून घेतो. आता आपण याच्यावर हा कांदा असा बुक्कीने फोडलेला भाजायला ठेवूयात. तर आपण आता गॅसवरती हा बुक्कीने फोडलेला कांदा भाजायला ठेवलाय. हा आता कांदा सगळ्या बाजूने चांगला भाजून झाला की आपण काढून घेऊयात. कांदा सगळ्या बाजूने भाजून झाला की एकदा चेक करू. अ, मयू, हा आपण जो चिमटा यूज करतोय हा प्लास्टिकचा तर नाहीये ना?
नाही, सिलिकॉनचं आहे.
ओके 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 ठीक आहे. मला वाटतं आता कांदा छान भाजून झालाय, तर साईडला आपण खोबरं पण ठेवून घेऊया. ओके,
इथं ओलं खोबरं वापरलेलं आहे, पण सुकं खोबरं पण वापरू शकतो.
वापरू शकता. मला पर्सनली ओलं खोबरं का आवडतं, कारण ओलं खोबरं थोडंसं असं जास्त फाईन नाही बारीक होत, त्यामुळे ते छान लागतं रश्श्यामध्ये, म्हणून मी ओल्या खोबऱ्याचा वापर करतोय. ओके,
येस, मस्त वास येतोय.
मला वाटतं आता खोबरं आणि कांदा छान भाजून झालाय, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि आता आपण हे थोडंसं काढून घेऊया. ओके,
हम्म.
आता आपण आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता ते कसं एकसारखं झालेलं आहे. तर थो जास्त पण फाईन नाही करायचं, अदरवाईज मग रश्श्याला चव राहत नाही. तर ते अशा पद्धतीचं थोडंसं असलं पाहिजे. आता हे पूर्ण रेडी झालेलं आहे. तर आपण जे वाटण घेतलं आहे हे वाटण असणार आहे, त्याच्याबरोबर हा रेडीमेड मटण मसाला आहे, आपण फार थोडासा वापरतो. त्याच्यानंतर हे घरी बनवलेलं तिखट आहे. तर दोन प्रकारची तिखट आहे, एक काळं तिखट आहे, एक लाल तिखट आहे. तर आपण दोन्हीचा योग्य प्रमाणात, हे गावाकडं म्हणजे घरी बनवलेले तिखट आहेत, त्यामुळे आपण ह्याचाच फक्त वापर करणार आहोत. आपण कुकर खोलून घेऊया, पाहूया आपलं आयलं मटण कशा पद्धतीनं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घमघमाट येतोय.
मस्त वास येतोय.
ओके, तर आता हे छान शिजलेलंच आहे, तरी पण आपण चेक करायसाठी बघूयात. हा, तुम्ही पाहू शकता किती छान सुटतंय मटण.
हम्म. छान शिजलंय.
आता आपण आज जो रस्सा बनवणार आहे, म्हणजे फक्त मटण रस्सा आज आपण बनवणार आहे, तर त्याची आता आपण तयारी करतोय. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. एकदा कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं. झाली आहे, मी त्याच्यात तेल टाकून घेतोय.
तेल गरम झालंय, तुम्ही पाहू शकता. मी आता ह्यात आपला वाटण टाकून घेतोय. आता वाटण आपण छान परतून घेणार आहे. तुम्ही एक पाहू शकता की ज्यावेळेस आपण एक कांदा आणि खोबऱ्याचं वाटण छान भाजून परतून घेतो त्याला त्याचं स्वतःचं छान तेल सुटतं. तर आता आपण काय करायचं, एक दोन ते चार मिनिटात आपण त्याला असं छान परतून घ्यायचं. ओके, पाहू शकता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी आमच्या घरचे बनवलेलं हे तिखट टाकतोय. तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार, कारण मला माहिती आहे प्रत्येकाच्या घरी जे तिखट बनवलं जातं ते त्यांच्या चवीनुसार बनवलं जातं. काही तिखट गरम जास्त तिखट असतात, त्याच्यात गरम मसाला जास्त असतो, काही कमी प्रमाणात तिखट असतं. तर आता मी माझ्या घरी बनवलेला हा जो मसाला आहे तो टाकलेला आहे माझ्या नेहमीच्या चवीप्रमाणे. तर आता हे छानपैकी वाटण भाजतंय, तुम्ही पाहू शकता छान वास पण येतोय, मस्त असा स्मेल येतोय पूर्ण वाटणाचा. आता आपण वाटण करपू नये म्हणून जे आपण आळणी पाण्याचा रस्सा आहे, आळणी रस्सा तो याच्यात टाकून घ्यायचा आणि छानपैकी असं परतून घ्यायचं. जसं लागेल असा आळणी रस्सा तुम्ही ॲड करत राहायचा. ओके, जोपर्यंत आपला मसाला छान भाजून होत नाही तोपर्यंत.
याने छान चव पण येते रश्श्याला.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे, पूर्ण मसाला छान भाजून झालेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये डायरेक्ट आळणी पीस आणि आळणी रस्सा टाकायचा आहे.
मीठ पण टाकायचं आहे.
आता आपण जे आपलं शिजवलेलं आळणी मटण आहे ते आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता किती छान शिजलंय मटण. ओके, एकदा हे मटण टाकून मी हलवून घेतो आणि त्याच्यामध्ये आळणी रस्सा पण टाकून घेतो. आपण जो मटण मसाला घेतला होता तो थोडासा टाकून घेतो चवीला, चवीपुरतं. ओके, आणि आता छान हलवून घेतो. तुम्ही बघू शकता रश्श्याचा थिकनेस तुम्हाला हवा तसा. आता हा आपणास जसा पाहिजे घरी तसा मी बनवलेला आहे. ओके, मीठ चवीनुसार मी ॲड केलेलं आहे, तुम्ही पण तसं चेक करून घेऊ शकता.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया जेव्हा रस्स्याला छानपैकी उकळी येईल. तर आता आपल्याला या रश्श्याला साधारणतः एक ते दोन मिनिट तरी छानपैकी मंद आचेवरती उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर आपला हा मटण रस्सा रेडी झालेला असेल. तर मस्तपैकी वास येतोय आणि अगदी इझी पद्धतीने हा बनवलेला आहे.
तर चला मित्रांनो, आता जेवायला बसूया. तर मी बनवलेला आहे झणझणीत रस्सा आणि आता बाजरीची भाकरी मस्त चुरून खाऊया.